नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? पहिल्यांदा मी मंगळवारी झालेल्या घटनेबद्दल बोलतो, मग बुधवारी होणाऱ्या घटनेबद्दल बोलतो. मंगळवारची घटना अशी झाली की भारतीय संघ हा शेवटचा सामना खेळून मायदेशामध्ये परतला आणि संध्याकाळी निवड समितीने न्यूझीलंड विरुद्ध होणाऱ्या T20 मालिकेसाठी भारतीय संघाची घोषणासुद्धा केली. अर्थातच Virat Kohli ने कॅप्टनशिप सोडल्यामुळे Rohit Sharma आपोआप कॅप्टन झाला. Rohit Sharma एक सक्षम खेळाडू आहे, त्याचबरोबर त्याला संधी मिळाली त्यावेळेला भारतीय संघाचं नेतृत्व त्यांनी उत्तम प्रकारे करून दाखवलेलं आहे. संघातल्या खेळाडूंना त्याच्याबद्दल प्रेमही आहे, आदरही आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोस्तीसुद्धा आहे. या सगळ्या अर्थाने Rohit Sharma कॅप्टन झाला हे अनपेक्षित अजिबातच नव्हतं. संघात काही काही बदलही झाले. Virat Kohli, मोहम्मद शमी, जसप्रीत बुमराह, रवींद्र जडेजा या खेळाडूंना विश्रांती देण्यात आलेली आहे आणि हार्दिक पंड्याला दीर्घ विश्रांती देण्यात आली आहे. भारतीय संघामध्ये कधी कोणाला वगळलं आहे असं म्हणत नाहीत, तर त्याला रेस्ट केलं आहे असं म्हणतात. त्यामुळे या चार खेळाडूंना खरी रेस्ट देण्यात आली आहे आणि हार्दिक पंड्याला दीर्घ विश्रांती देण्यात आलेली आहे. परंतु ह्याच्यात आपण जे अगोदर म्हणलेलं होतं की ऋतुराज गायकवाडला संधी देण्यात आलेली आहे, व्यंकटेश अय्यरला संधी देण्यात आली आहे, आवेश खानला घेतलं गेलं आहे, मोहम्मद सिराजला घेतलं गेलं आहे, दीपक चेहरला घेतलं गेलं आहे, युजवेंद्र चहलला घेतलं गेलं आहे. हे सगळे जे बदल होते थोडेसे अपेक्षित होते. त्याचं कारण भारतामध्ये जी विकेट्स असतात तिथं बॉल थोडासा ग्रीप होतो, वळायला थोडीशी मदत होते. त्यामुळे या सगळ्याचा विचार करून निवड समितीने हा जो संघ निवडला आहे तो माझ्या मते उत्तम उत्तम संघ निवडलेला आहे. नवा गडी नवा राजला सुरुवात होत आहे. Rohit Sharma कॅप्टन, नवीन संघ आणि त्याचबरोबर नवीन प्रशिक्षकसुद्धा. नुसताच राहुल द्रविड नाही, त्याच्याबरोबर येणारे बाकीचे प्रशिक्षकसुद्धा वेगळे असतील. या सगळ्या अर्थाने मी म्हणतोय नवा गडी नवा राज आणि या संघाला आपण मनापासून शुभेच्छा देऊयात. आता बुधवारी होणाऱ्या घटनेबद्दल, कारण तुम्हाला सांगतो भारतीय संघ आता इन्व्हॉल्व जरी नसला तरी या वेळच्या T20 world कपची पहिली सेमीफायनल ही इंग्लंड आणि न्यूझीलंडमध्ये होणार आहे. गॅरी स्टेड जे न्यूझीलंडचे प्रशिक्षक आहेत त्यांनी म्हटलं छे छे छे, लॉर्ड्सवरती 19 साली जे काही वर्ल्ड कपच्या फायनल मॅचमध्ये झालं त्याचा आम्ही कुणी वाच्यता करत नाही, त्याची काही कोणी आम्ही बडबड करत नाही आहे. पण मला वाटतं नक्कीच परतफेड करण्याकरता न्यूझीलंड संघ हा कीन असेल. मी नेहमी एक प्रश्न विचारतो, न्यूझीलंड संघ 19च्या वर्ल्ड कप फायनलमध्ये हारला का? नाही. त्यांच्यासमोर काय लागलं? उपविजेतेपद. आणि हे दुःख, हे शल्य बाळगूनसुद्धा त्यांनी मैदानावरची सभ्यता सोडली नाही, क्रिकेटची संस्कृती सोडली नाही. म्हणून मला तो संघ मनापासून आवडतोय. त्याच इंग्लंड आणि न्यूझीलंडमध्ये फायनल होणारे. फक्त फायनल मॅचमध्ये जो काट्यासारखा सल्ला न्यूझीलंड संघाला तो महत्त्वाचा खेळाडू हा यावेळेला नसणार आहे. हो, बेन स्टोक्स खेळत नाही आहे. मला वाटतं दोन्ही संघांमध्ये तुल्यबळ खेळाडू आहेत हे नाकारून चालणार नाही. इकडं गप्टील आहे तर तिकडं जोस बटलर आहे. फक्त जेसन रॉयच्या पायाला झालेली दुखापत ही इंग्लंडला थोडीशी त्रासदायक ठरणार आहे, कारण बटलर आणि जेसन रॉय ही उत्तम जोडी जमलेली होती. लिव्हिंगस्टोनकडे लक्ष द्यायला लागेल, कारण त्यांनी परवा रबाडाला ज्या सिक्सर मारल्या त्या अंतराळात पाठवला बॉल असं मला एक सेकंद वाटलं, कारण Sharjah च्या मैदानावरती एवढ्या लांब सिक्सर मारलेल्या मी कोणाला पाहिलं नाही, आणि ते सुद्धा कोणाला तर रबाडाला. Abu Dhabi ला आणि Dubai ला हवामान थोडंसं थंड होत चाललं आहे, त्यामुळे ड्यू पडण्याचं प्रमाणही झपाट्यानं कमी होतं आहे, तरी पडतं आहे. त्यामुळे नाणेफेकीला पूर्वी एवढं महत्त्व नाही आहे, परंतु अजूनही नाणेफेक जिंकणारा कॅप्टन हा पहिली बॉलिंग करेल ह्याच्या बाबतीत अजिबात शंका नसावी. इंग्लंडकडे जो बॉलिंग अटॅक आहे त्याच्यामध्ये वोक्स आहे, त्यांच्याकडे उत्तम दोन स्पिनर आहेत, रशीद आणि त्याच्याबरोबर मोईन अली. मोईन अली हा फ्लोटिंग खेळाडू आहे, तो पहिली ओव्हरही टाकतो, तो 3 नंबरला Batting ला येऊ शकतो. मला वाटतं इंग्लंड हे CSKकडनं थोडंसं शिकलेलं असावं की मोईन अलीमध्ये काय गुणवत्ता आहे. गेल्या सामन्यामध्ये त्याची चुणूक त्यांनी दाखवलेली होती. मॉर्गन जो आहे तो अजून तेवढ्या फॉर्ममध्ये आलेला नाही आहे, पण आता जेसन रॉयच्या अनुपस्थितीत त्याला फॉर्ममध्ये यावंच लागेल. मलान चांगला खेळाडू आहे, परंतु अजूनही तो मला T20चा खेळाडू आहे असं वाटत नाही. ह्याच्या उलट न्यूझीलंडचा संघ जर का पाहिला तर गप्टील जो आहे आणि त्याच्याबरोबर डेरिल मिचेल आहे, हे दोघेही उत्तम ओपनिंग करतायत. आणि त्याच्यानंतर माझा सर्वात लाडका खेळाडू Batting ला येतो तो म्हणजे केन विल्यमसन, आणि त्याला नंतरच्या खेळाडूंची जी साथ मिळते त्याच्या Batting मध्ये सुद्धा भरपूर खोली आहे. निशमसारखा खेळाडू आहे जो शेवटी येऊनसुद्धा टकाटक मारू शकतो, आणि त्याचबरोबर इतरही खेळाडू आहेत जे अष्टपैलू कामगिरी करू शकतात. परंतु न्यूझीलंडची ताकद नुसती Batting मध्ये नाही आहे, उत्तम फिल्डिंगबरोबर उत्तम व्हरायटी असलेल्या बॉलिंगमध्ये सुद्धा आहे. ट्रेंट बोल्ट आणि टीम साउदी हे सुपर्ब स्विंग बॉलर्स आहेत. एक डावखुरा आहे, एक उजवा आहे, आणि त्याच्याबरोबर एक जोडी डावखुऱ्या उजव्याची स्पिन डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आहे, ईश सोधी आणि मिचेल सँटनर. त्यामुळे मला असं वाटतं न्यूझीलंडचा संघ हा कागदावर वगैरे सोडा बलवानच आहे. इंग्लंड संघाला तो धोबी पछाड नक्की टाकू शकतो. फक्त T20मध्ये माझ्या लेखी कोणीही फेवरेट नसतो. टॉस कोण जिंकतं, पहिली बॉलिंग करायची संधी कोणाला मिळते आणि पहिल्या 6 ओव्हरमध्ये Batting आलेली टीम रिॲक्ट कशी करते, घाबरतात का ते, का साऊथ आफ्रिकेसारखं आव्हान पेलून पुढं जातात, या सगळ्याच गोष्टी बघायला लागणार आहेत. हे सगळं बघण्याकरता मी Abu Dhabi ला चाललेलो आहे, कारण सामन्यामध्ये भारत जरी खेळणार नसला तरी अखेर हा वर्ल्ड कप आहे. मी क्रिकेट वर्ल्ड कप कव्हर करायला आलेलो आहे, त्यामुळे त्याची बित्तम बातमी मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. मस्त सामना होणार आहे, आपण सगळेजण त्याचा आनंद घेऊयात.
तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आता यूट्यूबचे सुद्धा सबस्क्रायबर हे 15,000च्या टप्प्यावरती आलेत. अजून थोडेसे मला पाहिजेत, त्यामुळे तुम्ही नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना ज्यांना क्रिकेट आवडतं त्यांना नक्की सांगा माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला. आणि फेसबुकवरती तर आपलं एकदम जबरदस्त संवाद चाललेला आहे. कुणी माझ्यावरती टीका करतं, नो प्रॉब्लेम, काहीच हरकत नाही. मुद्दे मांडतात, तावातावानी बोलतात, हरकत नाही, प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे. फक्त त्याच्याकरता यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज हे नक्की सबस्क्राईब करा. आपण भांडू, आपण प्रेम करू, आपण वाद घालू, क्रिकेटची चर्चा करू आणि ह्याच्यातनं सगळेच जणांना क्रिकेटचे अंतरंग थोडेसे अजूनही कळतील. त्यामुळे फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका आणि मित्रमैत्रिणींनाही सांगायला प्लीज विसरू नका. त्यामुळे आता पुढची बित्तम बातमी मी Abu Dhabi वरनं तुम्हाला देईन. Bye bye.